आहे ना अशोकचा आमच्या
कुटुंबातला माणूस आहे ना.
अच्छा, आपण ही जी तात्काळ मदत या कुटुंबाला केलेली आहे, अशी मदत या ठिकाणी जनतेने करावी, काय वाटतंय?
बरोबर आहे. या जनतेने सगळ्यांना आव्हानात्मक करतो. बाळासाहेब गावंडे यांच्या निदर्शनात, हरिओम मंडळाच्या, गजानन महाराजा मंडळा संस्थांना सगळ्यांना मी हे करतो की यांच्यावर आर्थिक परिस्थिती फार बिकटलेली आहे. पाण्याचा फार प्रसंग मोठा प्रभाव होता. यांच्यातून त्यांना याच्यातून सावरण्याचे त्यांना हे देऊ. सगळ्यांना मला असं वाटतं की चिखलीच्या सर्व शहरवासियांनी यांना देणगी स्वरूपात काही ना काही देण्यात यावं व आर्थिक स्वरूपात देण्यात यावी, ही मदत त्यांना देण्यात यावी. कारण हे स्मशानभूमीची नित्यंत अत्यावश्यक सेवा करतात. त्या सेवेच्या माध्यमातून जनतेलाही इथं येणंच आहे, तर त्या माध्यमातून त्यांनी त्यांना सेवा देण्याचे, आर्थिक लाभ देण्याचं काही हरकत नाही.
तर आज ही जी मदतीची जी आव्हानाची या ठिकाणी सक्त आवश्यकता आहे, त्याबद्दल काय सांगाल?
चिखली शहरामध्ये गेल्या 2 दिवसापासून सततधार पाणी हा संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे आणि तसाच चिखलीमध्ये सुद्धा सुरू आहे. या ठिकाणी अतिमुसळधार पावसामुळे आणि कंजेस्टेड झालेल्या जामवंती नदीमुळे या ठिकाणी चिखली शहराला पुराचा वेढा दिला आहे आणि राम मंदिर असेल जुन्या गावापासून ते जामवंती नदीपर्यंत हा पावसाचा वेढा सर्वांनाच कवटाळून गेलेला आहे. अतोनात सर्वांचं नुकसान झालेलं आहे. त्या निमित्ताने एक आम्ही असं आव्हान करतो की जामवंती नदी ही एकेकाळी चिखली शहरवासियांची एक जलवाहिनी होती. आज या ठिकाणी एक नाला, जामवंती नदी एक नाला बनलेला आहे आणि अनेक लोक या जामवंती नदीमध्ये डिस्पोजेबल प्लॅस्टिकचे ग्लास असो, पत्रवळे असो किंवा सर्व वस्तू या जामवंतीमध्ये नदीमध्ये आणून टाकतात आणि आणून टाकल्यानंतर हा नदीचा एक नाला तयार झाला. हेच हे मुख्य कारण या आजच्या पावसाचं आहे. निसर्गानं रौद्ररूप धारण केल्याबद्दल या नदीला पूर आला आणि या नदीचा पूर आल्यामुळे एवढा मोठ्या प्रमाणात अतोनात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. या नदीचा श्वास मोकळा करावा अशी आम्ही वारंवार प्रशासनाकडे विनंती केली आहे. तरी जामवंती नदीचा श्वास सर्वांनी मोकळा करावा, प्रशासनाने लक्ष घालावे एवढी विनंती आम्ही या ठिकाणी करत आहोत.
तर आज हे जे कुटुंबाचे जीव आपण या ठिकाणी वाचवलेले आहेत, त्या संदर्भामध्ये काय सांगाल?
आज सकाळपासून पाण्याचा वर्षाव आज सकाळपासून अगदी जास्त प्रमाणात होता. या ठिकाणी वास्तव्यात असलेले आदरणीय अशोक भाऊ जाधव या ठिकाणी या स्मशानभूमीचे रक्षण करता या ठिकाणी राहत असतात. आम्हाला माहीत झालं, त्या ठिकाणी माहीत झाले असता मी आणि आमचे मित्र सर्व टीम आम्ही याच ठिकाणी होतो. तर हरिओम मंडळाचे सर्व सदस्य, गजानन महाराज भक्त मंडळाचे, तसेच आदरणीय ठाणेदार साहेब, तहसीलदार साहेब या ठिकाणी आलेले होते. सर्व पाहून परिस्थिती अत्यंत गंभीर झालेली होती. गंभीर परिस्थितीमध्ये यांना वाचवण्यासाठी सगळ्यांचे अथक प्रयत्न सुरू होते. त्यामुळे आम्ही स्थानिक जेसीबीच्या मदतीने यांना काढून या ठिकाणी इथून रेस्क्यू करून त्यांना आमच्या परिसरामध्ये त्यांना त्या ठिकाणी शिफ्ट केलेले होते. त्यामुळे आमचं सर्व या ठिकाणचं कुटुंब त्या ठिकाणी या ठिकाणी मस्त शिफ्ट झालेले आणि सुखरूपप्रमाणे ते त्या ठिकाणी राहिलेले आहे.